सांगली-कोल्हापूर रस्त्यावरील रामलिंग फाटा हातकणंगले इथं भरधाव कारनं दुचाकीला जोराची धडक दिल्यानं दुचाकीवरील आळते गावचे बत्तीस वर्षीय पोपट गणपती जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान घडला.
हातकणंगले तालुक्यातील आळते इथले पोपट गणपती जाधव हे लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये एका खाजगी कंपनीत नोकरीला होते. ते रात्री साडे अकराच्या सुमारास कामावरून घरी जात असताना सांगली Kolhapur रस्त्यावरील रामलिंग फाटा इथं आळतेच्या दिशेनं रस्ता ओलांडत असताना Kolhapur हून हातकणंगलेच्या दिशेनं भरधाव निघालेल्या चारचाकीनं जाधव यांच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. अत्यंत जोरानं दिलेल्या धडकेमुळे पोपट जाधव हे दुचाकीसह दोनशे फूट लांब रस्त्याच्या बाजूला फेकले गेले. त्यात डोक्यासह शरीराला जबर मार लागल्यानं जाधव यांचा जागीच मृत्यू झाला, तर चार चाकीही काही अंतरावर जाऊन पलटी झाली. दरम्यान भरधाव कार चालवून जाधव यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या कोरोची इथल्या कार चालक स्वप्नील बाळासो गजबर याला हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतलंय.